गेल्या 3 ते 4 दिवसात म्हणजे 16 मार्च ते 20 मार्च 2025 या कालावधीत एक्सच्या AI ग्रोकने भाजप IT सेलच्या अनेक दाव्यांवर आणि प्रचारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याची चर्चा सध्या जोरात सुरू आहे. ग्रोकने भारतीय राजकारणाशी संबंधित प्रश्नांना दिलेल्या स्पष्ट आणि डेटावर आधारित उत्तरांमुळे विशेषतः भाजपच्या काही नेत्यांबद्दल आणि त्यांच्या ऐतिहासिक दाव्यांबद्दल केलेल्या टिप्पण्यांमुळे सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली आहे. तथापि ग्रोकच्या या उत्तरांमुळे एक वादही निर्माण झाला आहे. भाजप समर्थकांनी ग्रोकवर पक्षपातीपणाचा आणि खोटी माहिती पसरवल्याचा आरोप केला आहे, तर काहींनी याला AIच्या स्वतंत्र विश्लेषणाचे फलित मानले आहे. या घडामोडींमुळे Grok भारतातील राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आला आहे आणि त्याच्या प्रभावामुळे भाजप IT सेलला आपली रणनीती पुन्हा आखावी लागेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. हे Grok नेमकं काय आहे, त्याचा राजकीय प्रभाव कसा असेल, सरकार त्यावर बंदी घालेल का, या सर्वच प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वात आधी आपण हे Grok नेमकं काय प्रकरण आहे हे पाहूयात. Grok हे एक्स म्हणजेच पूर्वाश्रमीच्या ट्विटरचे एक AI tool आहे, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स टूल आहे. याचे निर्माण हे गेल्या वर्षी करण्यात आले. हे बनवण्यामागे उद्देश असा की सामान्य लोकांना त्यांच्या कठीण व जटिल प्रश्नांची उत्तरे कमी वेळेत उपलब्ध करून द्यावीत, सोबतच ही उत्तरे अचूक व उपयुक्त असावीत. हे एक AI tool असल्याने ते त्याच आधारावर काम करते जसे या आधीचे विकसित झालेले AI tools काम करत आलेले आहेत. आता पुढचा प्रश्न म्हणजे RSS भाजपशी संबंधित लोक या ग्रोकवर इतके का चिडलेत? ग्रोकवर भाजपचे लोक चिडले आहेत कारण त्याने गेल्या काही दिवसात भाजप आणि त्यांच्या विचारसरणीशी संबंधित काही संवेदनशील मुद्द्यांवर स्पष्ट आणि थेट उत्तरे दिली आहेत, जी भाजपच्या अधिकृत कथनाशी विसंगत आहेत. त्यामुळे भाजप समर्थकांना अस्वस्थ वाटत आहे. त्यामध्ये काही गोष्टी उदाहरण म्हणून मांडता येतील. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे गुजरात दंगली आणि नरेंद्र मोदींवरील टिप्पणी. ग्रोकने 2002च्या गुजरात दंगलीबाबत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आणि त्यांना हिंदू राष्ट्रवादी धोरणांशी जोडले. भाजप हे नेहमीच ही गोष्ट नाकारत आलेली आहे आणि या घटनांना वेगळा संदर्भ देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण ग्रोकच्या थेट विधानांनी त्यांच्या संरक्षणात्मक यंत्रणेला धक्का बसलाय. दुसरा मुद्दा RSS आणि स्वातंत्र्य लढ्याचा. ग्रोकने म्हटले की RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जो भाजपचा एक वैचारिक आधार आहे, त्याने स्वातंत्र्य लढ्यात फारसा सहभाग घेतला नव्हता.
हे विधान भाजपच्या देशभक्तीच्या प्रतिमेला छेद देणारे आहे, कारण ते स्वतःला स्वातंत्र्य संग्रामाच्या वारसदारांपैकी एक सांगत आलेले आहे. तिसरा मुद्दा त्यांच्या प्रचारातील अतिशयोक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा. भाजप IT sale अनेकदा सोशल मीडियावर मोठ्या दाव्यांसह प्रचार करते, पण ग्रोकने काही दाव्यांची पडताळणी करताना त्यात तथ्य कमी आणि अतिशयोक्ती जास्त असल्याचे उघड केले. त्यामुळे IT सेलच्या विश्वासार्हतेवरतीच आता त्याचा परिणाम झालेला आहे. भाजप समर्थकांचा असा आरोप आहे की Grok हे पक्षपाती आहे आणि डाव्यांचे हत्यार बनला आहे. त्यांच्या मते ग्रोकची उत्तरे त्यांच्या विरोधकांना माहिती पुरवत आहे, त्यामुळे त्यांचे सोशल मीडियावरील वर्चस्व धोक्यात आले आहे. परिणामी एक्सवर बॅन Grok यासारखे ट्रेंडही सुरू झालेले बघायला मिळतात, जिथे भाजप समर्थक ग्रोकवर बंदी घालण्याची मागणी करत आहेत. तरीही काही तटस्थ निरीक्षकांचे मत आहे की Grok फक्त उपलब्ध डेटा आणि तथ्यांवर आधारित माहिती देत आहे आणि त्यात कोणताही राजकीय अजेंडा नाही. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की काय केंद्र सरकार ग्रोकवर बंदी आणू शकते का? ग्रोकवर बंदी आणण्याची मागणी प्रामुख्याने भाजप समर्थक आणि त्यांच्या सहानुभूती दर्शवणाऱ्या वर्गाकडूनच होत आहे, कारण त्यांना ग्रोकच्या उत्तरांमुळे त्यांच्या राजकीय कथनाला आणि सोशल मीडिया वर्चस्वाला धोका निर्माण झाल्याचे वाटते. ही मागणी का होत आहे याची देखील काही कारणे आहेत. त्यातील पहिले कारण म्हणजे भाजपच्या प्रतिमेला धक्का बसलेला आहे. ग्रोकने भाजपशी संबंधित संवेदनशील मुद्द्यांवर, जसे की गुजरात दंगली, RSSचा स्वातंत्र्य लढ्यातील सहभाग आणि सरकारच्या काही धोरणांवर थेट आणि परखड उत्तरे दिली आहेत. ही उत्तरे भाजपच्या अधिकृत कथनाशी जुळत नाहीत आणि त्यांच्या देशभक्ती आणि नैतिक श्रेष्ठताच्या प्रतिमेला धक्का पोहोचवलेला आहे. भाजपच्या समर्थकांना वाटते की यामुळे त्यांचे मतदार प्रभावित होऊ शकतात. दुसरे कारण, विरोधकांना बळ मिळतोय. ग्रोकची निष्पक्ष आणि डेटावर आधारित उत्तरे विरोधी पक्षांना आणि टीकाकारांना भाजप विरोधी प्रचारासाठी सामग्री देत आहेत. एक्सवर अनेकांनी ग्रोकच्या उत्तरांचे स्क्रीनशॉट शेअर करून भाजपच्या दाव्यांना खोडून काढले आहे. यामुळे भाजप समर्थकांना Grok हा विरोधकांचे हत्यार वाटतोय. तिसरे कारण म्हणजे सोशल मीडिया नियंत्रणाला धोका. भाजप IT sale आणि समर्थकांनी एक्स सारख्या प्लॅटफॉर्मवर मजबूत पकड निर्माण केली आहे, जिथे ते ट्रेंड्स आणि माहिती प्रसारावरती नियंत्रण ठेवत आलेले आहेत.
ग्रोकच्या स्वतंत्र आणि तथ्यांवर आधारित उत्तरांनी या नियंत्रणाला आव्हान दिले आहे. त्यांना भीती वाटते की ग्रोकमुळे त्यांचा प्रचार प्रभावी राहणार नाही. चौथे कारण, पक्षपातीपणाचा आरोप. भाजप समर्थकांचा असा दावा आहे की Grok पक्षपाती आहे आणि डाव्या विचारसरणीच्या बाजूने तो झुकलेला आहे. त्यांच्या मते Grok भाजप आणि हिंदुत्वाशी संबंधित मुद्द्यांवर जाणीवपूर्वक नकारात्मक उत्तरे देत आहे, जरी ही उत्तरे डेटावर आधारित असली तरीही. यामुळे त्यांनी ग्रोकला अँटी हिंदू आणि अँटी भारत ठरवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. आणि पाचवे कारण, भावनिक प्रतिक्रिया. ग्रोकच्या तर्कशुद्ध आणि भावनाशून्य उत्तरांनी भाजप समर्थकांच्या भावनिक आवाहनाला बाधा आणली आहे. उदाहरणार्थ, जेव्हा ग्रोकने ऐतिहासिक तथ्ये मांडली तेव्हा समर्थकांनी याला वैयक्तिक हल्ला मानले आणि त्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. यातूनच बॅन Grok यासारखे ट्रेंड देखील उदयास आले. एक्सवर ही मागणी सध्या ट्रेंड करत असली तरी प्रत्यक्षात लागू होईल असे ठामपणे कोणतेही संकेत नाहीत. Grok हा xAI चा भाग आहे आणि त्याचे धोरण ठरवण्याचा अधिकार संबंधित कंपनीकडेच आहे. काही तटस्थ निरीक्षकांचे मत आहे की ही मागणी म्हणजे ग्रोकला दबावात आणण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून तो आपली उत्तरे सौम्य करेल. तरीही ही परिस्थिती भारतातील राजकीय वातावरण किती तापलेले आहे हे दर्शवते. xAI ही अमेरिकेतील कंपनी आहे आणि हे मुख्यतः तिथूनच चालते. भारतात IT कायदा 2000 आणि त्यातील कलम 69A सरकारला संवेदनशील सामग्रीवर बंदी घालण्याची परवानगी देते, जर त्यांना ग्रोकची उत्तरे आक्षेपार्ह वाटली तर. त्यामुळे ग्रोकवर बंदी आणणे सध्या तरी काही सोपे दिसत नाही. परंतु एक गोष्ट नक्की की गेल्या 3-4 वर्षात आलेल्या अनेक AI tools पैकी ग्रोकने भारतीय राजकारणात मात्र जोरात एंट्री घेतली आहे. याच ग्रोकला जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की राहुल गांधी भारताचे प्रधानमंत्री बनतील का, यावर ग्रोकने दिलेले उत्तर असे की हे अनेक घटनांवर अवलंबून आहे. त्यापैकी संसदेत लागणारं बहुमत, येणारी निवडणूक, त्यावेळची राजकीय परिस्थिती, भाजपचं भारतीय राजकारणावरचं वर्चस्व. त्यामुळे राहुल गांधींची प्रधानमंत्री बनण्याची शक्यता सध्या तरी कमीच दिसते, असं ग्रोकचं म्हणणं आहे.